हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करेन. मित्रांनो मित्रांनो आताची वेळ ही दोन हजार तेवीस इसवी सन याला गुड बाय करण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की इसवी सन दोन हजार तेवीसला गुड बाय करताना आपण काही आपल्या गत जीवनावर मनन चिंतन करावे. आपण आपल्या गत वर्षामध्ये काही चुका केल्या आहेत का की ज्यामुळे आपला मनस्ताप, शारीरिक म्हणा, मानसिक म्हणा, आरोग्य बिघडले आहे का, याचा विचार करणे गरजेचे आहे मित्रांनो. कारण हाच खरा गुड बाय म्हणण्याचा कार्यक्रम समजावा. असे नाही की आपण मांसाहार म्हणा, मदिरा म्हणा किंवा नाचगाणे म्हणा हे सादर करून आपण दोन हजार तेवीसच्या राहिलेल्या इच्छा पूर्ण करत आहोत याचा अर्थ असा होतो मित्रांनो. कारण बारा वाजेनंतर नवीन इंग्रजी वर्षाला, इसवी सणाला सुरुवात होते. मग त्याआधी आपण जे करतो ह्या मनातील सुप्त राहिलेल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत याची पूर्तता आपण करण्याचा प्रयत्न करत असतो. तर असे न करता माझे आपणास नम्रतेने सांगणे आहे की आपण, मी सांगतो त्या पद्धतीने आपण गत वर्षाला निरोप द्यावा. यात मित्रांनो, सुरुवातीला जर आपण गत वर्षात अतिजागरण, अतिनिद्रा, व्यायामाच्या अभावाने, अनियमित खानपानामुळे, परान्न खाण्यामुळे आपले आरोग्य तर बिघडले नाही ना, यावर थोडेसे लक्ष केंद्रित करावे. अस्वच्छतेमुळे आपले आरोग्य तर बिघडले नाही ना, यावर विचार करावा. तसेच परधर्माच्या आकर्षणाने, परधनाचा वापर केल्याने, कामवासनेच्या आहारी गेल्याने, मत्सर द्वेष भावनेमुळे, वाद भांडणामुळे, कुटुंब समाज नातेसंबंधात कुठे कटुता तर निर्माण झाली नाही ना, यामुळे आपले मानसिक संतुलन बिघडले नाही ना, यावर विचार करा.
आपल्या जीवनात ईश्वराचे अनुष्ठान नसल्याने, स्वधर्माचे आचरण न केल्याने, अद्यापि देहधारी दीक्षागुरू न केल्याने, देव ब्राह्मण साधू संत ऋषीमुनी धर्मगुरू गोमाता यांचा अपमान तर आपल्याकडून झाला नाही ना, याचा विचार खोलवर जाऊन करा मित्रांनो. यावर आज रात्री बारा वाजेपर्यंत मनन चिंतन करा आणि नवीन इंग्रजी वर्षाला इसवी सन दोन हजार चोवीसला सुरुवात होताच या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. नव्हे तसा संकल्पच सोडा. सध्याच्या राजकारणात भाग घेऊन देशसेवा घडत नसते, उलट आपले धार्मिक जीवन, सांसारिक जीवन, शारीरिक मानसिक जीवन आपण विस्कळीत करत असतो, हे लक्षात ठेवा मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुड बाय इसवी सन दोन हजार तेवीस संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.